सांगितले हिचे?
सांगायला 36,000.
36,000. खाली काय आहे?
दोन्ही बोकडं.
हे दोन्ही बोकड आहेत का? बाजारात काय मागणी आहे बरं?
31ला, 32,000ला मागं.
31-32 पर्यंत मागणी चालू आहे. तर पाहता मित्रांनो, 31-32 पर्यंत मागणी चालू आहे. आणि शेळी पण चांगल्या क्वालिटीची आहे. कारण की तिचे पिल्ल्याहूनच म्हणजे कास बीस बघा तिची कशी आहे काय. पिल्ल्याहूनच ओळखून घ्या की दुधाला कशी असन काय असन. पिल्ले पण लय मोठाले आहेत तिचे. कासला पण शेळी चांगली आहे. येताला किती असन बरं सरासरी? तिसऱ्या येताने. बरं, हिचे काय सांगता हो? हे गाभण आहे. हिचे किती सांगाय?
सांगायला 18,000.
18,000 रुपये सांगायला. जवळ आलेली. किती वेळ येताने असन? दुसरे. हिचे? हिचे 18,000. हिला काय गाभणच आहे का? बर, हिचे? ते पाठबोकड आहे का? बरं, हिचे किती सांगता हो म्हणले? 29,000 सांगायला आहे. व्यवहारामध्ये कितीचा फरक पडेल सरासरी?
दोन्ही हजाराचा फरक.
दोन एक हजाराचा फरक पडेल. बरं, तर पाहता मित्रांनो, शिळी एकदम छान आहे. दुधाला कासाला शेळी चांगली आहे. दुसरे दुसरे येतानीच आहे आणि पिल्ले पण मोठाले आहेत मित्रांनो तिचे. सरासरी 4-5 हजार, 4-5 हजारचे पिल्ले आहेत.
बोकड मागते 8,500ला.
बोकड 8.5ला मागत आहेत का?
पाचला पाट मागत.
अच्छा, 8,500 रुपयाला बकरं मागत आहेत आणि पाट 5,000 रुपयाला मागतात. तर बघा मग तुम्ही खरेदी करायची असेल डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. सांगा, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9373 24 9509.
बरं, हो, तुमचा सांगा. ओ, मोबाईल नंबर सांगा.
9689363132.
आई, कोणती आणली जात? शिरोई. खाली काय आहे तिच्या? दोन्ही बोकड आहेत. ते पाटीला लवण असंच असतं का या शेळ्याला? असं आहे का? दोन्ही बोकड आहेत मित्रांनो. काय सांगतात बरं हिचे?
तिचे सांगायला 30.
सांगायला 30,000. मागणी काय चालू आहे बाजारात?
मागायला 25,000ला मागत आहे दोन्ही बकरी ती.
25 पर्यंत मागणी चालू आहे. पाहताय मित्रांनो, शेळी शिरोई जातीमध्ये शेळी आहे. 25 पर्यंत मागणी चालू आहे. आणि ह्यांचे काय सांगतात? त्या शेळीचे आहेत का काय ते पिल्ले? अच्छा, ह्या शेळीचे पिल्ले आहेत.
दोन्ही बकरी.
दोन्ही बकरी आहेत. कितीचे किती सांगतात?
36,000.
36,000 रुपये सांगायला. बाजारात काय मागणी, रेट?
30,000ला मागते ती.
30 पर्यंत मागणी चालू आहे. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9850 353296.
बाजार कोणते कोणते करता?
नाथापूर, राजेगाव, हिरापूर.
नेकनूर.
तीन चार बाजार मित्रांनो आपल्या बीड जिल्ह्यातले करत आहेत, व्यापारी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल, डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
9850 35 32 96.
ओके. तर अशा त्यांच्याकडं प्रत्येक बाजारामध्ये एक चार पाच, चार पाच शेळ्या असतात त्यांच्याकडे विक्रीसाठी. तुम्हाला खरेदी करायची असेल, डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.